उद्या विधानसभा निवडणुकीचा निकाल आहे आणि उद्या सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणी जी आहे ते सुरू होणार आहे. कुठं कोणते आमदार निवडून आले, त्यांना किती मतं पडले पडलेली आहेत हे उद्या तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती निकाल पाहता येणार आहे. आता हा मोबाईलवरती कशा पद्धतीने निकाल पाहायचा, कुठे पाहू शकता हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर मित्रांनो, निकाल पाहण्यासाठी तुम्हाला दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत म्हणजे तुमच्या मोबाईलमधून प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअरवरती वोटर हेल्पलाईन हे नावाचं ॲप्लिकेशन आहे पहा, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं हे ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. हे तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटून जाईल. त्यानंतर हे ॲप्लिकेशन ओपन करा. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल. यामध्ये तुम्हाला खाली एक ऑप्शन आहे बघा शेवटी, स्किप लॉग इन, म्हणजे इथे काही टाकायची गरज नाही, डायरेक्टली स्किप लॉग इन या बटनावरती क्लिक करा. स्किप लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला भरपूर ऑप्शन दिसतील. यामध्ये सहा नंबरचा ऑप्शन आहे पहा, इलेक्शन रिझल्ट. तर या इलेक्शन रिझल्ट पर्यायावरती क्लिक करायचं आहे. इलेक्शन रिझल्ट पर्यायावरती क्लिक केल्यानंतर इथे पहा general election to assembly constituencies यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की result trends will begin at eight A M on twenty three November, म्हणजेच तेवीस नोव्हेंबरला आठ वाजता हे इलेक्शनचं जे काही रिझल्ट आहे तुम्हाला इथे पाहता येणार आहे. ही पहिली पद्धत आहे ज्यामध्ये तुम्ही ॲपमधून हा रिझल्ट पाहू शकता. आता पहा, मागच्या वेळेस जर जे काही खासदारकीचं असेल किंवा जे बा बाहेरच्या राज्यात असेल किंवा आपल्या राज्यात जे रिझल्ट लागले होते ते अशा पद्धतीने दाखवत होते. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा उद्या आठ वाजल्यापासून रिझल्ट पाहू शकता की कोणत्या पार्टीला किती जे काही कॅन्डिडेट आहेत, म्हणजे आमदार कुठे किती निवडून आले ते तुम्हाला अशा पद्धतीने पार्टी वाईज पाहता येईल. आणि त्या प्रत्येक आमदाराला किती मतं पडलेली आहेत ते सुद्धा तुम्हाला इथे कॅन्डिडेट ट्रेंड्समध्ये जाऊन चेक करता येईल. तर इथे पहा, पहिल्यांदा पहिल्या ट्रेंडमध्ये जे पार्टी आहेत, पार्टीला कोणत्या पार्टीला किती मतं पडली ते, आणि त्यानंतर कॅन्डि कॅन्डिडेटमध्ये जाऊन तुम्ही इथे पाहू शकता. कन्सिस्टन्सीमध्ये जाऊन म्हणजेच प्रत्येक याच्यामध्ये तुम्ही इथे चेक करू शकणार आहात. तसेच इथे पार्टी वाईज पाहू शकता, कन्सिस्टन्सी ट्रेंड पाहू शकता. अशाच पद्धतीने उद्या तुम्हाला इथे ट्रेंड पाहता येईल. इथे पहा, आमदारांची नावं असतील आणि त्यांना किती वोटिंग पडलेलं आहे, किती जास्त वोटिंग पडलं आहे, किती कमी, अशा पद्धतीने सगळी माहिती तुम्हाला या ॲपमध्ये इलेक्शन रिझल्टमध्ये पाहता येणार आहे. आता हे मागच्या वर्षीचं आहे, तर सुद्धा तुम्ही हे अशा पद्धतीने इथे चेक करू शकता. त्यानंतर आता तुम्ही म्हणाल की दुसरा काही पर्याय आहे का, तर अजून एक ऑप्शन आहे, म्हणजेच दोन ऑप्शन आहेत. हा झाला ॲपच्या माध्यमातून, दुसरा आहे वेबसाईट. वेबसाईटवरती सुद्धा इथे रिझल्ट पाहू शकता, जसं की रिझल्ट dot E C I dot G O V dot in या वेबसाईटची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे पाहू शकता ए सी जनरल इलेक्शन्स, इथे झारखंड आणि महाराष्ट्र तुम्हाला इथे दिसेल. तर महाराष्ट्राचं उद्या तुम्हाला इथे आठ वाजता तुम्ही क्लिक केलं की इथे आठ वाजता हळूहळू मतमोजणी जशी होईल तशी तुम्हाला इथे रिझल्ट पाहता येणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलमधून सुद्धा आता रिझल्ट पाहू शकता. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या महिला मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.